आता मला वरडून खेचून मला वरडवतात.
हा, बरोबर आहे आपल्या.
रोजचे शंभर शंभर दगड जातात ना आपले. कुळीत पण आणलंय, ह्याचं पण पीठ करायचंय. आता मला ना ही बघा, ही केळफुलाची भाजी आहे ना, ही करायची होती तुम्हाला. हा बघ, टावेल तुझा हवा इथे टाकलंय मी आतमध्ये, तो घे सांगते मी. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर घरातली झाडलोट वगैरे करून झाल्यानंतर आज पहिला काम कुठलं घेतलं करायला तर चक्की लावली होती आणि बाहेर भरपूर असा पाऊस पडत होता, त्याच्यामुळे बाहेर जायचा प्रश्नच येत नाही आहे. म्हणजे गेले दोन तीन दिवस झाले इतका पाऊस पडतोय, त्याच्यामुळे बागेतलं काम पण आमचं सगळं सध्या ना स्टॉपच झालेलं आहे. फक्त ते चिरे उचलायचं काम आहे ना, म्हणजे आपलं बघा बांधकाम चालू आहे आणि ते भराव करायचं ना, ते फक्त काम आम्ही एक थोडा वेळ करतो. तर एका वेळचे गहू दळून झाले होते, आता हे दुसरी वेळ गहू टाकायची. आता अगोदर मी थोडेसे गहू बघा टाकून घेतलेले आहेत, ते ना रेशनचे गहू आहेत जे साफ करून घेतले होते मी आदल्या दिवशी, आणि तसं तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं पण होतं. आणि पिशवीमध्ये जे गहू आहेत ना ते डीमार्टमधनं आणलेले गहू, ज्याची चपाती आमच्याकडे अजिबात आवडत नाही, त्याच्यामुळे आता मी काय केलं, ते रेशनचे गहू आहेत ना त्याच्यामध्येच ते गहू की नाही मिक्स करून आता हे गव्हाचं जे दळण आहे ना ते काढायला की नाही सुरुवात केलेली आहे. आता ही चक्की बघा आपल्या घरामध्ये आहे, त्याच्यामुळे पावसा पाण्यातनं मला इतकं सोयीचं होतंय ना, म्हणजे जेव्हा पण मी ही चक्की लावते पिठाची त्यावेळेस मला त्या ताईंची की नाही मला खूप आठवण येते. म्हणजे आपल्या एक ताई आहेत ज्या यूट्यूब फॅमिलीमधल्या, त्यांनी मला ही चक्की की नाही मुंबईवरनं पाठवली होती. म्हणजे त्या वापरायच्या नाही आणि त्यांना जर जेव्हा माहिती पडलं की गावच्या ठिकाणी मला अशी अडचण होते पिठासाठी, कारण खूप लांब जावं लागतं आमच्याकडे पीठ वगैरे दळायला, त्याच्यामुळे मग त्यांनी ही चक्की की नाही पाठवली होती ज्यावेळेस कुणाल जेव्हा मुंबईला गेले ना त्यावेळेस. आणि तसं मी तुम्हाला व्हिडिओमधनं शेअर पण केलं होतं. आणि लवकरच त्या ताई आपल्याला भेटायलासुद्धा गावी की नाही इथे आता येणार आहेत. तर घरातलं काम की नाही आवरून घेतलं आणि इकडे चक्की पण बघा चालूच होती. आता हे बाहेरचं करायला घेतलंय. पाऊस पडत होता, पाऊस काय थांबायचं नाव घेत नव्हता, म्हणून उगाच वेळ वाया जातोय, त्याच्यामुळे इथे आता बघा काम करायला सुरुवात केली. आता हे जे भराव करायचं आहे ना ते आता आपल्याला गणपती जायच्या आधी पूर्ण करायचं आहे. म्हणजे ते काका की नाही बांधकाम करणारे काका आहेत ना, ते आले होते काल आणि त्यांनी सांगितलं की अशा अशा पद्धतीने करा म्हणून. आणि म्हणजे हे भरावचं काम झालं ना की लगेच आपलं बांधकाम की नाही चालू होणार आहे. आता गावच्या ठिकाणी मजूर वगैरे करायचं म्हटलं म्हणजे मजुरी परवडत नाही, खूप मजुरी असते, जास्त करून पुरुषांची मजुरी खूप असते. आणि त्याच्यामुळेच मग आम्ही असा विचार केला की आता हे जे चिरे वगैरे घालायचं म्हणजे भराव करायचं काम आहे ना, जितकं शक्य होईल तितकं आपण करूया, तितकेच आपले चार पैसे की नाही वाचतील. आता बघा बांधकाम करायचं म्हटलं का म्हणजे खर्च आपण म्हणतो, पण कुठेही जास्त खर्च होईल ना काही सांगू शकत नाही. कुठं थांबलाय अजून पाऊस म्हटलं थांबतच नाही ना.
हां, आम्ही सकाळपासून पाऊस थांबायची वाट बघतोय, पण पाऊस काय थांबतच नाही, चालूच आहे. आणि आता आंघोळ्या वगैरे म्हटलं करायच्या आहेत, त्याच्यानंतर म्हटलं काय काम जमणार नाही. म्हटलं चला बारीक बारीक पाऊस आहे तर म्हटलं करून घेऊया. तर आता कुणाला पण बघा आलाय जोडीला, त्याच्यामुळे होईल. रोजचे शंभर शंभर दगड जातात ना आपले,
शंभर दगड तुम्ही टाकताय.
नाही शंभर तर जातात ना तिघांनी मिळून.
हा जातो.
इकडचं तर सगळं हे पण काढायचं लगदा, तर समोर पण जरा ना खालच्या साईडला असे चिरे लावायचे, कारण ते माती बिती सगळे वाहून जाते ना म्हणून. पण ते नंतर आता नाही. आता माहिती काय झालंय, आता वाळू मा माती बिती जी बघा वरून येते ना वाहून, इकडनं बाहेरनं पाणी येतं ना, जी काही माती आहे ना ती इथे बघा जमा झालेली आहे. आणि असे आपल्याला माती इथे जमा करायचे, कारण हा भाग बघा हा वर आहे आणि तो भाग बघा खाली आहे, त्याच्यामुळे इथे ना जरा भरणी वगैरे करायची आपल्याला. तर काहीतरी डोकं लावून इथं काम आपल्याला करायचं आहे. म्हणजे इथे चिरे लावले ना, तुम्हाला मी दाखवते. सावकाश सावकाश, बारके बारके उचला.
सावकाश कसं ते वरना पडणार ना.
त्यांना म्हटलं हळूहळू करा काम, काय एखाद दिवस जास्त जाईल ना. बघा इथे ह्या साईडला ना अशी लाईन लावून घेणार चिऱ्यांची. आता चक्की चालू आहे म्हणून चक्कीचा आवाज पण तुम्हाला येत असेल. तर जी जी काही माती बघा वरून वाहून येते ना ती वाहणार नाही. आणि हा जो भाग खाली खड्डा झालेला आहे ना तो इथल्या इथे कसं सगळं जमा होऊन जाईल मग सगळं. आणि मग इथे सगळं जाम झालं का मग ही जमीन कशी लेवल होऊन जाईल, तशा पद्धतीने सगळं करायचं आहे. चला बाबा करूया जरा. पाय घसरतात ना, चिखल झालाय ना सगळा. हां ते बस झालं, चल झालं, जमला असेल तर ठेवून दे कुणाल. चला भरपूर दगड टाकले हा, चिखल सगळं आहे ना त्यामुळे पाय ना रुततात. कुणाला तर तिथे वाळूच्या इथे ना दगडी लावतो, कारण ती वाळू ना पाऊस पडतो ना त्यामुळे थोडी थोडी अशी वाहून जाते. त्याला म्हटलं जरा साईडने जरा दगडी लावून घे, त्या बाबांनी सांगितलं. ते आता गेले आंघोळीला, कारण कपडे ना सगळे घाण झालेत ना मातीचे, त्याच्यामुळे. माझी वागडी वागडी तू पण आलेली काम करायला मागं मागं. गुंडू चला घरात, चला घरात. बस सगळे पाय कशा ओले ओले आणले घरामध्ये. तू पण आला चिरा उचलायला. आम्ही काम करतो तर हा पण मध्ये मध्ये लुडबुड करत तिकडे त्या पावसामध्येच. ए बोक्या चला घरात, चला ये ये. हे बघा हा पाऊस काय थांबायचं नावच घेत नाहीये. आता एक मोठी जोरदार की नाही सर येऊन गेले बोला. आत्ता जरा कमी झालाय पाऊस.
खूप पाऊस पडतोय. <laughs> चला बाबा, जरासं म्हटलं बोलूया तुमच्याशी. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर घरच्या कामाला की नाही स- कधीच सुरुवात झालेली आहे. आजचं सगळ्यात मोठं काम माझं कोणतं तर चक्की. आता गव्हाचं पीठ झालं आहे दळून, चक्की आता बंद झालेली आहे म्हणून मी तुमच्याशी बोलते आता. चक्कीचा आवाज खूप असतो ना, त्याच्यामुळे. आता भाकरीचं पीठ दळायचं आहे, थोड्या वेळाने लावणार आहे चक्की. म्हणजे जरा एक, कारण कंटिन्यू सकाळपासून चालू आहे ना, म्हणजे दहा पंधरा मिनटं थंड होऊ दे, मग म्हटलं भाकरीचं लावूया. मिक्स भाकरीचं करायचं आहे आणि बाजरीचं. सगळं साहित्य की नाही बाहेर काढून ठेवलं आहे, तुम्हाला मी दाखवते नंतरला. नाश्ता आता बनवून घेतला, फोडणीचा भात केलेला आहे. काल रात्री ना आमच्या घरी तिकडे जुन्या घरी ना भजन होतं, तर कुणाला जेव्हा तिथे गेले होते ते काय घरी जेवलेच नाही मग. आणि मग तिकडे नाश्ता वगैरे पण असतो ना, तर सगळं जेवण तसंच पडून राहिलं, असं सगळं झालं. त्याच्यामुळे तो भात उरलेला तो आता फोडणीला घातला आहे थोडासा. आणि येताना ते नाश्ता पण घेऊन आले, समोसे वगैरे होते तिथे नाश्त्यामध्ये. कुणाल बघा आवाज करतोय, तर तेच आता खायचं आहे नाश्त्याला, बाकी वेगळं असं काही बनवायचं नाही आहे. कुणाल आवाज करू नको, तुले पुढे बसलाय आणि ढोल वाजवतोय. कपडे बघा सगळे लाल लाल झालेत, हे आता चिरे बिरे उचलले ना सगळे, सगळे मॅक्सी लाल झाले नुसते. आता हे दोन तीन कपडे आहेत ना तिघांचे, थोडेसे वेगळे धुवावे लागतील आणि बाकीचे मग एकत्र. भात आहे ना फोडणीला घालून घेतला, कारण भूक लागली होती. एवढं सगळं चिरे उचलायचे ना म्हणजे खायचे कामं नाही, भूक लागते जाम. तुम्हाला मी दाखवते. तर ही बघा, ही बाजरी नाचणी नाही, ही काय ज्वारी आहे. ज्वारी आणि बाजरीमध्ये कधी कधी मला ना फरकच समजत नाही, मला विसरायला होतं. ही ज्वारी, ही नाचणी, ही बाजरी. दोन किलो आहे बाजरी ही. आणि कुळीत पण आणलं आहे, ह्याचं पण पीठ करायचं आहे. आता बघूया आज जमते का काय ते, कारण हे भाजावे लागतात ना. बघू आधी हे तर दळून घेते, नाहीतर मग उद्याला म्हटलं हे करून घेऊन. ह्याला थोडीशी मेहनत करायला लागते, भरडं वगैरे काढावे लागते ना, मिक्सरमध्ये थोडंसं मी करून घेते ते. आणि इथे बघा तुम्हाला मी दाखवते नाश्ता. हे बघा हे समोसे, ते आता गरम करून खायचे, आता काय करणार. आणि हा बघा हा भात टाकलाय फोडणीला आता पटकन. अजून ह्याच्यामध्ये भात आहे. काय काय हवंय? टॉवेल हवाय? हा देते. घेतला? चल बागे ये बेटा, ये बेटा, तू खाली वाज देते तुला पण. ये बाबू ये, ये बेटा जेवायचं. चल जेवायला, चल ना जेवायला. तुला सोडू मी, तुला सोडू, ह्याला सोडू का? चल जेवायचं, चल लवकर पटकन. तो शेरून खाल्ला ये लवकर पटापट.
खाल्ला ना त्यांनी पेडिग्री खाल्ला नाही खा जेवतोय आता. कधी नाही नाही त्याला आता हे दिलंय, भात दिलाय, जेवतोय. सावकाश खा वाघ्या. बघा कसं मुक्या जीवांचं प्रेम असतं ते बघा. शेरू ना आपला खेळायला गेला होता बाहेर, तो खूप वेळानंतर आलेला आहे घरी. आणि वाघ्याला मगाशी खायला दिलं ना, त्याने अजिबात खाल्ला नाही, सगळं जेवण ना टाकून दिलं नव्हतं. आणि तेच बघा आत्ता बघा मी दिलंय जेवण, आता बरोबर खाल्ला आणि सगळं फिनिश केला. आणि हा बघा हा बोका, म्हणजे हा नव्हता ना म्हणून तो जेवलेला नाही. बोला वाघ्या किती पोर माझा हुशार आहे. काय रे वाघ्यावरती गुरगुरतो तू, दादागिरी करतो त्याला, तुझ्यामुळे तू जेवलेला नाही, तुझी वाट बघा होता. बोला आता जेवला ना सगळा. बघ काठी घेऊ, काठी घेऊ, फटका हवाय तुला. ये माझ्या बाबू, या माझ्या बाबूला मी खाऊ देणार, तुला देणारच नाही बघ. चला झालं बघा, महिना दीड महिन्याची आता आपली सोय झालेली आहे. म्हणजे पिठं आपले की नाही दळून झालेत. तर हे बाजरीचं पीठ आणि हे गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ आहे ना अजून आहे बघा, तो खाली डबा गेला ना त्यात पण आहे. थोडं जास्तच मी दळून घेतले ह्या टायमाला. आणि हे आपलं मिक्स भाकरीचं पीठ, ह्याच्या मी ना तीन चार भाकऱ्यासुद्धा केल्या, म्हणजे वापरायला सुरुवात केलेली आहे. झालं आता महिन्याभरची सोय झाली आपली, आता काही महिन्याभर चिंता नाही दळणाचं. दुपारच्या जेवणाला बघा आता मी सुरुवात केली आहे. इथे कुकर लावून झाला आहे आणि ही थोडीशी की नाही वांगी आपल्या बागेतून काढून आणली, आता ह्याचीच भाजी करते. आणि हे सफेद वाटाणे भिजवले होते, आता मिक्स भाजी करते हे वाटाणे टाकून. मला ना ही बघा ही केळफुलाची भाजी आहे ना ही करायची होती, तुम्हाला बघा दाखवली मागच्या व्हिडिओमध्ये, पण आता अजिबात वेळ नाही आहे केळफूल साफ करायला, त्याच्यामुळे हे मी ठेवून देणार आहे. म्हटलं संध्याकाळच्या वेळेस किंवा उद्याला करून घेईन. पण आत्ता मात्र पटकन की नाही वांगी बनवते, कारण खूप असा उशीर झालेला आहे, साडेबारा झाले दुपारचे. आणि ह्याच्यामध्ये वाटप वगैरे आहे कांदा खोबऱ्याचं, त्याच्यामुळे कसं लप म्हणजे पटकन कसं होऊन जाईल ना.
तर कढईमध्ये राई, जिरं, कढीपत्ता, कांदा, आलं, लसूण ह्याची की नाही फोडणी द्यायला मी आता की नाही सुरुवात केलेली आहे. आणि आपण बघा कडधान्य घालून जेव्हा वांग्याची भाजी करतो ना, मस्त बनते भाजी. खरं म्हटलं तर मी असं विचार करत होते की नॉनव्हेज भाजी करूया, म्हणजे सुकी मच्छी वगैरे टाकून वांग्याची भाजी पण छान होते ना. त्याच्यानंतर माझ्या मनात काय विचारायला काय माहीत नाही, म्हणजे मला असं वाटलं की नको आज नॉनव्हेज नको, म्हणजे बघा आता गणपती बाप्पा आलेले आहेत तर कशाला जरा नॉनव्हेज कमी खाऊया, हा विचार केला मी. आणि त्याच्यामुळे म्हणजे काही कडधान्य बघा घरामध्ये होतं ना सफेद वाटाणे भिजवलेले, तेच म्हटलं ह्या वांग्यांमध्ये घालून घेऊया.
म्हणजे कुणाला पण मी तसं विचारलं की नॉनव्हेजमध्ये बनवू का, तर कुणाला पण म्हणाला की नको आई चालेल, कडधान्य घालून कर. आणि मग ह्या पद्धतीने बघा आता भाजी करायला सुरुवात केलेली आहे. तर फोडणी बघा छान अशी करून झाली आणि त्याच्यानंतर त्या टोमॅटो घातलेला आहे, सर्व मसाले, तिखट मसाला, हळद, धणे जिरे पूड पावडर आणि ती घातलेली आहे, गरम मसाला आणि त्याच्यानंतर कांदा खोबऱ्याचं वाटप असतं ना ते मी आता घालून घेतलेलं आहे. आता कांदा खोबऱ्याचं वाटण पण बघा डबा रिकामी झालेला आहे, त्याच्यामुळे आता मी दळण बघा आता दळून झाले ना, आता कांदा खोबऱ्याचं वाटप हे सुद्धा मला आता एक आठ दहा दिवसाचं की नाही काढून ठेवावं लागेल. आणि नारळसुद्धा आता किसून की नाही ठेवावे लागतील, म्हणजे ओले नारळ. म्हणजे अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी की नाही स्टोअर करून ठेवल्या ना की म्हणजे आठवडा जो आपला असतो ना तो छान प्रकारे की नाही निघून जातो. तर इथे बघा सर्व फोडणी वगैरे करून झाली आणि त्याच्यानंतर मग भाजी घातलेली आहे, म्हणजे वांगी, बटाटी आणि सफेद वाटाणे चांगलं असं मिक्स करून घेतलं, चवीप्रमाणे त्यात मीठ घातलं, पाणी घातलेलं आहे. आणि आता ही भाजी मी टाकले कुकरमध्ये, कारण आता म्हणजे कढईमध्ये शिजायला वेळ जाईल ना, म्हटलं कुकरमध्ये छा चार शिट्यामध्ये छान अशी भाजी शिजून होईल. तर ही भाजी कुकरमध्ये घातल्यानंतर एक शिटी फास्ट गॅसवरती घेतलेली आहे आणि बाकीच्या तीन शिट्या आहेत ना त्या मीडियम गॅसवरती करून घेतलेल्या आहेत. आणि कुकर एक साईडला ठेवला आणि त्याच्यानंतर मी लगेच की नाही भाकऱ्या करून घेतल्या. म्हणजे अशा प्रकारे उशीर झाला होता तरी पण वेळेत की नाही जेवण माझं करून झालं आणि लगेच जेवण झाल्या झाल्या लगेच इथे बघा आता जेवायला आम्ही सगळेजण बसलेले आहोत. मस्त अशी वांग्याची भाजी, भाकरी आणि कांदा.
संध्याकाळची वेळ झाली, आता दिवस मावळायला आलाय आणि पाऊस थोडंसं थांबला आहे. म्हणजे सकाळी जो पाऊस चालू झालेला आहे ना तो चालूच आहे दुपारपर्यंत. आता थोडंसं थांबला, त्याच्यामुळे आम्ही जरा आता घराबाहेर पडलो आहे. व्हिडिओ अपलोड करायचा आहे, कारण असा पाऊस असेल ना तर रेंजचा खूप प्रॉब्लेम होतो. आता कुणालच्या बाबांना छत्री घ्यायला गेलेत घरी, मी जरा इथे स्पीड शोधते, <laughs> कुठे चांगला स्पीड येईल तो शोधावा लागतो आणि मग व्हिडिओ की नाही अपलोड होईल. घरामध्ये अजिबात रेंज नाही आहे कारण पाऊस आहे ना त्याच्यामुळे. व्हिडिओ मात्र आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.